पाजयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो भरा, चेंडू पुरे चरणी घागरिया. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, गोंड वक्रतुंड
हा होय. हा थांब थांब, मी देतो, थांब.
मम्मी काय बघू?
हा
मग काय बघू?
चला,
तिला मोबाईल देतो.
दुर्वांचा हार बनवायचा आहे. प्रत्येक जुडीमध्ये अकरा दुर्वा असतात. असे अकरा जोड्या आहेत. अकरा जोड्यांचा दुर्वांचा हार बनवायचा गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी.
जय हो.
थांबा थांबा.
पुढे पुढे पुढे.
काठी आली.
बरोबर घेतला ना तिने. ते निघालं ते ते.
हे काय करायचंय?
ए करा करा करा. हॅलो हॅलो पप्या, हॅलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
चप्पल आणा होय.
कानात घालणार ना लावणार तिथं. चप्पल आणा. मग तू पाय चप्पल घाललं का होतंय? तेव्हा त्याने पण भेटला नाही ते बघ.
हा गोप्रो नाही चालू आहे.
इन्स्टा
तो माझा कुठला वरती ना.
काढताय? चालू आहे. मोरया.
शुभ चाल, शुभ चाल, सावकाश.
चल चल, हे घेऊन जा.
कुठल्या वर्षी
हा, तू तिथंच उभा राहता. फिर उलटा, जरा उलटा फिर.
गणपती बाप्पा
मोरया.
थांब थांब
आता स्टॉप कुठे करायचा?
पकडून बसावं लागेल.
हा जाय जातो वरती.
तोच पुढचा पाऊस आला होतो.
हे घे कुणाल.
पाटता ते वॉटर
ते कुठे आहे?
आता दादा बघ आतमध्ये कशी व्हिडिओ व्हिडिओ येते ती.
ते कॅमेरा नाही.
खाली टेकून बस. हा, खाली टेकून बस. हा, खाली टेकून बस.
हा म्हणजे तेवढा हे खाली बघा, खाली बघा, गरम लागेल.
हा.
लवकर या गणपती बाप्पा.
मोरया.
पुढल्या वर्षी
लवकर या.
गणपती गेले चैन पडेना
गावाला, आम्हाला.
पाठी थोडा पाहिजे, पुढे थोडा. नाही यंदा लवकर
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. गणपती मोरया.
ए चढावला लागतं, धरा लागतं बाबू.
हा हा ते करू. तू काय करतो दादा? व्हिडिओ येईल ना मग काय
हा.
हे सुरेश, तू गेट लाव डायरेक्ट.
तू माहिती आपण तो तिथे रानातून जातो ना तो वाला
म्हणजे आम्हाला तुम्हाला पण
हा.
पॅच आला पाहिजे. तुला कोणाला तरी
गेट लाव. लावू
चप्पल. पुढे या, पुढे या. गेला गेला.
छत्री नाही आणलेली? ते आहेत तिथं.
सत्रे आणा होती, आणा होती ना. बाय नो आला.
परत एवढ्या पाठी यायचं का? एक एक नेलेली असते.
पप्पा चालू आहे. हा पप्पा बोलवते ती.
चल पुढे. राय इथे दुबा तो मोठा गणपती बघ.
हा मोठा गणपती आणला.
परत परत आला. वॉटरप्रूफ आहे काय ना? तुका नाही घातली साडी? अरे तिला आपला स्वतःचा फॅशन असतो ना.
पाण्यात तर अलगच मजा अरे पाण्यात अलगच मजा
याला फक्त मला इथे आहे. हे बघा शुभ्र्या.
ए चल, जास्त भिजू नको, चल पाठी चल. तिकडे ते बघ, ते काकी थांबले ना तिथे थांब, चल झाडाखाली.
पप्पा आणि तिकडे गेले ना.
हा गणपती
इकडे इकडे, अरे इकडे. हम्म. हा होय
चॅनलवर टाकतोय. बरं आहे भाई भाई. बंद कर ना सगळा गाव थोडा पण.
आला की नाही? जोरात आला. आयला तमारा
गणपती जोरात आला की काय?
देवीने पाठवला ना, गौरीने पाठवलाय बघ. गौरी आली आणि तेव्हापासून एवढा मोठा मोठा
काय पाऊस घेऊन आला तू?
मी नाही घेऊन आलं, गौरी आले.
मी तुम्ही येईपर्यंत थांबलेलो तिथं, आता खाली आलो.
अरे माझ्या तोंडाकडे काही दाखवतो.
चल.
मम्मीने बोललं इकडे थांब. तिच्या मोबाईल मध्ये मी दिसत होतो ना. तू इकडे तिकडे फिरवत. अरे चला बाबा चला.
शेवटपर्यंत प्रसाद ठेवत जा.
ठीक आहे, मम्मी उभी आहे तिकडे.
नाही ठेवायचं आहे त्यातली ही काढ, त्यातली पुढे काढ.
कपडा निघून बाहेर जातो.
फुलवाली तू मुंबईचा मोवाली, मी पुण्यातली फुलवाली, तू मुंबईचा मोवाली. अरे बोल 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 जोडी जमेल की नाही, अरे बोल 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 जोडी जमेल की नाही.
वाचे हो
छोटा आला.
हे हे फोन नाही. थंडी लागली.
आता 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 आता
ए,
पूर्वा.
आपली वापस.
मागणी मागणी.
बॉम्ब पडताय.
पाट घे पाट. संतोष शोधतोय बघ.